ईव्हीएमचा चमत्कार असेल असा टोला राज ठाकरेंनी लगावलाय. ते डोंबिवलीत बोलत होते. यावेळी त्यांनी राज्य सरकारवरही टीकेचे असूड ओढले. महापालिका निवडणुकीवेळी 6,500 कोटी रुपये देणारे गेले कुठे असा सवालही त्यांनी केला. फेरीवाले पुन्हा स्टेशन परिसरात दिसत असतील ते प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांना विचारा असंही राज म्हणाले.
तर मला असं वाटतं की ज्या प्रकारे त्यांना ज्या प्रकारचं समर्थन आज गुजरातमध्ये मिळतंय आणि त्याचे फारसे फोटो किंवा क्लिप्स फारशा येत नाहीत, पण सोशल मीडियावरती येत आहेत, तर त्या मला असं वाटतं की तो एक ट्रेंड पण दाखवतात ना. कसं आहे, उद्या मी तुम्हाला सांगतो की उद्या जर समजा ज्या प्रकारचा ट्रेंड दिसतोय, ज्या प्रकारे गुजरातमधनं ज्या प्रकारच्या बातम्या येत आहेत आणि ते व्हिज्युअल्स आहेत, म्हणजे असं नाहीये की ते बातम्या नुसत्या काहीतरी शाब्दिक बातम्या येतात किंवा लेखी स्वरूपातल्या बातम्या येतात, ती व्हिज्युअल्स आहेत की मोदींच्या सभांमधनं लोक जथ्थेच्या जथ्थे बाहेर निघून चालले भाषण चालू असताना, हे याच्या आधी नव्हतं बघितलं कधी, आणि तो ट्रेंड असतो. तर त्याच्यामुळे आणि काँग्रेस लूज काय करणार आहे, लूज केलं तर बीजेपीच लूज करेल तिकडे. आणि उद्या त्याच्यानंतर ह्या ट्रेंड नंतर पण जर समजा त्यांच्या हातामध्ये जर 150च्या वरती जर समजा जागा जर आल्या तर मशीनचं काम खूप मोठं असेल, एवढं लक्षात ठेवा. ईव्हीएम मशीनचं खूप मोठं काम असेल.